राज्यातील विधानसभा निवडणुकांचा निकाल लागला असून दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे सदोतीस जागा जिंकत महायुतीनं निर्विवाद वर्चस्व निर्माण केलंय, तर केवळ एकोणपन्नास जागांवर महाविकास आघाडीला यश मिळालंय. या एकोणपन्नास जागांपैकी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला दहा जागा जिंकता आल्या आहेत. त्यामुळे दोनशे अठ्ठ्याऐंशी सदस्यांमध्ये सत्तावीस टक्के पहिल्यांदाच प्रतिनिधित्व करत असलेल्या आमदारांचा समावेश आहे. पंधराव्या महाराष्ट्र विधानसभेत पंचवीस ते पंचेचाळीस वयोगटातील केवळ सत्तावन्न आमदार आहेत. आणि आज प्राईम संवादमध्ये आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातल्या दहा तरुण आमदारांबद्दल. कोण आहेत ते दहा तरुण चेहरे, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. विधानसभेत निवडून आलेल्या तरुण आमदारांमध्ये रोहित पाटील हे पहिल्या क्रमांकावर आहेत. यंदा तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघात संजय काका पाटील विरुद्ध रोहित पाटील अशी लढत पाहायला मिळाली. या दमदार लढाईत रोहित पाटील यांनी जोरदार विजय प्राप्त केला. रोहित पाटील हे दिवंगत नेते माजी गृहमंत्री आर आर पाटील यांचे चिरंजीव आहेत. त्यांच्यासाठी ही लढाई अतिशय प्रतिष्ठेची झाली होती. या संधीचं त्यांनी सोनं केलं. रोहित पाटील यांनी सत्तावीस हजाराच्या लीडनं दणदणीत विजय मिळवला. त्यांनी अजित पवार गटाच्या संजय काका पाटलांचा पराभव केला आणि त्यांचं वय अगदी पंचवीस वर्ष आहे. तरुण आमदारांच्या यादीत दुसरा क्रमांक आहे करण देवताळे यांचा. देवताळे हे वरोरा, चंद्रपूर, महाराष्ट्रातील आहेत. चार चाहतदार कर्मचारी संजय वामनराव देवतळे मागचे ते पुत्र आहेत. त्यांनी नागपूर विद्यापीठाच्या अंतर्गत यशवंतराव चव्हाण अभियांत्रिकी महाविद्यालय नागपूर येथे बीई सिव्हिल पूर्ण केली आहे. नंतर दोन हजार एकवीस मध्ये गोंडवाना युनिव्हर्सिटी गडचिरोलीशी संलग्न Shrimati Leena Kishor Mamidiwar Institute of Management and Research Chandrapur येथे एमबीए पूर्ण केलं आणि यंदाच्या निवडणुकीत त्यांना आमदारकी मिळाली आहे. त्यांचं वय एकोणतीस वर्ष आहे. तिसरा क्रमांक येतो राघवेंद्र पाटील यांचा. राघवेंद्र पाटील हे धुळे ग्रामीण मधून निवडून आले आहेत. त्यांचं वय एकतीस वर्ष आहे. सर्वात तरुण आमदारांमध्ये चौथा क्रमांक आहे वरून सरदेसाई यांचा. मातोश्रीच्या अंगणात अर्थात वांद्रे पूर्व विधानसभा मतदारसंघातील तिरंगी आणि अटीतटीच्या लढाईत अखेर अखेर शिवसेनेचे उमेदवार वरून सरदेसाई यांनी बाजी मारली. राष्ट्रवादी काँग्रेसचे झिशान सिद्दीकी यांचा सरदेसाई यांनी अकरा हजार तीनशे पासष्ट मतांनी पराभव केला. महाराष्ट्राच्या सर्वात तरुण आमदारांमध्ये पाचवा क्रमांक येतो तो म्हणजे श्रीजया चव्हाण यांचा. अशोकराव चव्हाण यांच्या कन्या श्रीजया चव्हाण या निवडणुकीच्या रिंगणात होत्या. त्यांच्या विरोधात काँग्रेसचे तिरुपती कदमसह चोवीस उमेदवार असून चव्हाण कुटुंबियांची तिसरी पिढी निवडणुकीच्या रिंगणात असल्यानं राज्यातील देशभरातील नेत्यांचं लक्ष या जागेकडे लागलेलं. या ठिकाणी श्रीजया चव्हाण यांना दणदणीत विजय मिळाला आहे. भोकर मतदारसंघावर आतापर्यंत चव्हाण कुटुंबियांचं वर्चस्व राहिलं असून चव्हाण कुटुंबियांचा पारंपरिक मतदारसंघ गड म्हणूनही भोकरची ओळख आहे. श्रीजया चव्हाण यांचं वय बत्तीस वर्ष आहे. सर्वात तरुण आमदारांमध्ये ज्यांचा सहावा क्रमांक आहे ते आहेत आदित्य ठाकरे.
त्यांचं वय चौतीस वर्ष आहे. मुंबईतील वरळी मतदारसंघातून आदित्य ठाकरे विजयी झाले. मुंबईतील वरळी विधानसभा मतदारसंघाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं होतं, कारण या मतदारसंघात तिरंगी लढत होती. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या आदित्य ठाकरेंच्या विरोधात शिवसेना शिंदे गटाकडून मिलिंद देवरा तर मनसेकडून संदीप देशपांडे उमेदवार होते. दोन हजार एकोणीस मध्ये आदित्य ठाकरे या मतदारसंघातून निवडून आले होते. मात्र गेल्या वर्षाच्या तुलनेत राज्यातील समीकरण आता बदलली होती. तरीही आदित्य ठाकरेंनी तिथे आपली छाप पाडली. सर्वात तरुण आमदारांमध्ये सातवा क्रमांक आहे बाबासाहेब देशमुख यांचा. संपूर्ण राज्यात शेकापनं एकमेव जागा जिंकली, ती म्हणजे सांगोल्यात. या पक्षाचं नवनिर्वाचित आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी आपले आजोबा दिवंगत ज्येष्ठ नेते गणपतराव देशमुख यांच्या पुरोगामी विचारांचा वारसा चालवत महाविकास आघाडीच्या पाठीमागे उभं राहण्याचं ठरवलं आहे. सांगोला मतदारसंघात डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे मावळते आमदार शहाजी बापू पाटील आणि शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे दीपक साळुंके या दोघांचा पराभव करून विजय मिळवलाय. आपले आजोबा गणपतराव देशमुख यांच्या पुरोगामी विचारांचा वारसा पुढे नेण्याची आणि जातीयवादी शक्तींपासून दूर राहण्याची भूमिका त्यांनी स्पष्ट केली आहे. त्यांचं वय सध्याच्या घडीला सदोतीस आहे. सर्वात तरुण आमदारांमध्ये आठवा क्रमांक येतो तो म्हणजे स्नेहा दुबे यांचा. वसई विधानसभेत भाजपच्या स्नेहा दुबे विजयी झाल्या. वसई विरारमध्ये गेली पस्तीस वर्ष एक हाती सत्ता असलेल्या हितेंद्र ठाकूर यांना या निवडणुकीत जबरी पराभवाला सामोरं जावं लागलं. सहा वेळा माजी आमदार हितेंद्र ठाकूर हे वसई विधानसभेवर निवडून आले होते, तर सलग तीन वेळा हितेंद्र ठाकूरांचे पुत्र क्षितिज ठाकूर हे नालासोपारा मतदारसंघातून निवडून आले होते. यंदाच्या निवडणुकीत मात्र भाजपनं दोन्ही मतदारसंघ बहुजन विकास आघाडीकडून खेचून घेऊन विजयश्री संपादन केली आणि स्नेहा दुबे आमदार बनले आहेत. त्यांचं वय अडोतीस वर्ष आहे. तरुण आमदारांमध्ये नववा क्रमांक येतो तो म्हणजे विलास भुमरे यांचा. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण विधानसभा मतदारसंघात शिवसेनेच्या शिंदे गटाचे आमदार विलास भुमरे हे निवडून आले आहेत. शिवसेनेच्या छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे यांचे विलास भुमरे हे पुत्र आहेत. त्यामुळे एकाच घरात आमदार आणि खासदार ही पदं मिळाली आहेत. पैठण विधानसभा मतदारसंघात झालेल्या अटीतटीच्या लढतीत महायुतीतील उमेदवार विलास भुमरे हे विजयी झाले. त्यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार दत्तात्रय गोंडे यांचा एकोणतीस हजार नऊशे ब्याण्णव मतांनी पराभव केला. विलास भुमरे यांचं वय सध्याच्या घडीला अडतीस वर्ष आहे. सर्वात तरुण आमदारांमध्ये दहावा क्रमांक येतो तो म्हणजे योगेश कदम यांचा. दापोली मतदारसंघात मनसेच्या उमेदवाराचं डिपॉझिट जप्त करण्यात शिवसेनेचे नेते माजी पर्यावरण मंत्री रामदास कदम यांच्या होम ग्राउंडवर महायुतीचे उमेदवार आमदार योगेश कदम यांना मोठं यश आलंय. दापोली विधानसभा मतदारसंघात आमदार योगेश कदम यांच्यासमोर शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार माजी आमदार संजय कदम यांचं मोठं आव्हान होतं. इतकंच नाही तर निवडणूक झाली त्याच दिवशी संध्याकाळी संजय कदम यांनी खेडमध्ये विजयाची रॅली काढून आपला विजय झाल्याचा रिपोर्ट पोलिसांना पाठवला असं सांगत मोठा धमाका उडवला होता. योगेश कदम यांचं वय एकोणचाळीस वर्ष इतकं आहे. तर हे होते महाराष्ट्र विधानसभेत निवडून आलेले दहा सर्वात जास्त तरुण आमदार. विधानसभा सदस्य म्हणजेच आमदारांचा कालावधी हा पाच वर्षांचा असतो. विधानसभेची मुदत संपल्यानं आमदारकीचा कार्यकाळ संपतो. विधानसभेची मुदत पाच वर्षांची असते, परंतु मुख्यमंत्र्यांच्या विनंतीनुसार राज्यपाल त्याआधीच बरखास्त करू शकतात.
आणीबाणीच्या काळामध्ये विधानसभेची ही मुदत वाढवली सुद्धा जाऊ शकते, परंतु एका वेळी सहा महिन्यांपेक्षा जास्त कालावधी वाढवता येत नाही. आमदार होण्यासाठी किमान वयोमर्यादा ही पंचवीस वर्ष असणं आवश्यक असतं, हे आपल्या सर्वांनाच माहित आहे. संपूर्ण भारत देशात सध्या चार हजार एकशे तेवीस आमदार आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.